नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात मोठा कलह, पक्षांतर्गत वाद अखेर चव्हाट्यावर. महायुतीच्या नेत्यांमध्ये वादाची ठिणगी. सत्ताधारी पक्षामधील भाजप शिंदेच्या नेत्यांमधील वाद अखेर चिघळला. शाब्दिक चकमकीचे रूपांतर अखेर हाणामारीमध्ये. शिंदेच्या ठाण्यातच वाद पेटला. राजकारणात नेमकं चाललंय काय, सविस्तर वृत्त नेमकं काय आहे नक्की जाणून घेऊया. एकनाथ शिंदे यांनी दोन वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंना सोडत भाजपला साथ देत गुवाहाटी दौरा करून मुख्यमंत्रीपद मिळवलं. भाजपने आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी शिंदेंचा उपयोग करत सरकार स्थापन केलं. मात्र विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर भाजपचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि तेव्हापासून भाजप शिंदे गट अंतर्गत असलेले आमदार मंत्र्यांमधील वाद उफाळून येत असल्याचे चित्र समोर येत आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीला शिंदे गटाचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वगळता एकही मंत्री उपस्थित न राहणे एक प्रकारचे बैठकीवर बहिष्कार टाकण्यासारखंच आहे. यावरून शिंदे भाजप असलेले वाद टोकाला पोचल्याचे पाहायला मिळत आहेत. त्यातच भाजपा भाजपचं चालू असलेलं ऑपरेशन लोटस अखेर शिंदे गटाला खटकलं असल्याने स्थानिक राजकारणात अखेर वैचारिक वादाचे रूपांतर हाणामारीमध्ये झाले. एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातच भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांमध्ये जोरदार राडा झाला. शिंदे गटाचे शाखाप्रमुख हरेश महाडिक, उपविभाग प्रमुख महेश लहाने यांना भाजपचे नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केली.